नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत वर्ग सातवी, विषय भूगोल, प्रकरण दहावे, मानवी वस्ती. आज आपल्याला मानवी वस्ती या प्रकरणाचा अभ्यास संपूर्ण स्वाध्याय, उपक्रम, गृहपाठ याच्या माध्यमातून अगदी सविस्तर, व्यवस्थित, काळजीपूर्वक प्रत्येक प्रश्नाचा अभ्यास करून मानवी वस्ती हे प्रकरण समजून घ्यायचं आहे. चला तर मग स्वाध्यायाला सुरुवात करूया. स्वाध्यायामध्ये प्रश्न पहिला, थोडक्यात उत्तरे लिहा. त्यामध्ये पहिला प्रश्न, मानवी वस्तीचे विविध प्रकार स्पष्ट करा. उत्तर, विकास प्रक्रियेनुसार मानवी वस्त्यांचे वाडी, ग्रामीण वस्ती, नागरी वस्ती, शहरी वस्ती असे प्रकार पडतात. वितरणानुसार मानवी वस्त्यांचे विखुरलेली वस्ती, केंद्रित वस्ती व रेषाकृती वस्ती असे प्रकार पडतात. अशा प्रकारे आपल्याला मानवी वस्तीचे विविध प्रकार लिहिता येतात. यामध्ये दुसरा प्रश्न आहे, केंद्रित व विखुरलेल्या वस्त्यांमधील फरक लिहा. उत्तर, या प्रश्नाचे उत्तर व्यवस्थित तक्ता करून एका बाजूने केंद्रित वस्ती लिहायचं आहे, दुसऱ्या बाजूने विखुरलेली वस्ती लिहायचं आहे आणि दोन्हीमध्ये फरक स्पष्ट करायचा आहे. तर केंद्रित वस्ती यामध्ये पहिला मुद्दा आहे, केंद्रित वस्तीमधील घरे एकमेकांच्या जवळ असतात. विखुरलेली वस्ती यामध्ये पहिला मुद्दा, विखुरलेल्या वस्तीमधील घरे एकमेकांपासून दूर असतात. केंद्रित वस्ती यामध्ये दुसरा मुद्दा आहे, केंद्रित वस्त्यांमध्ये पुरेशा सोयीसुविधा उपलब्ध असतात. विखुरलेली वस्ती यामध्ये दुसरा मुद्दा, विखुरलेल्या वस्त्यांमध्ये पुरेशा सोयीसुविधा नसतात. केंद्रित वस्ती यामध्ये तिसरा मुद्दा, केंद्रित वस्त्यांमध्ये लोकसंख्या तुलनेने जास्त असते. विखुरलेली वस्ती यामध्ये तिसरा मुद्दा, विखुरलेल्या वस्त्यांमध्ये लोकसंख्या तुलनेने मर्यादित असते. अशा प्रकारे केंद्रित व विखुरलेल्या वस्त्यांमधील फरक लिहिता येतो. प्रश्न तिसरा आहे, मानवी वस्तीच्या स्थानावर परिणाम करणाऱ्या प्राकृतिक घटकांचे स्पष्टीकरण करा. उत्तर, मानवी वस्तीच्या स्थानावर भूरचना, जमीन, मृदा, हवामान, शुष्क भूमी, पाणी पुरवठा, नदी किनारा यासारखे प्राकृतिक घटक परिणाम करतात. पाण्याची उपलब्धता, सुसह्य हवामान, सुपीक जमीन इत्यादी. अनुकूल प्राकृतिक परिस्थिती असलेल्या ठिकाणी मानवी वस्त्या विकसित होतात. उदाहरण, राजस्थानसारख्या वाळवंटी प्रदेशात पाणवठ्याच्या क्षेत्रात लोकवस्ती केंद्रित झाल्याचे आढळते.
चौथा प्रश्न आहे, मानवी वस्तीचा आरंभ कसा झाला असेल याविषयी माहिती लिहा. उत्तर, सुरुवातीच्या काळात प्रदेशात उपलब्ध असणाऱ्या साधनसंपत्तीवरून लोकांचे व्यवसाय ठरत गेले असतील तर त्यावरून विशिष्ट काम करणाऱ्या समूहांच्या स्वतंत्र वस्त्या निर्माण होत गेल्या असतील. उदाहरण, समुद्रकिनाऱ्यावरील मासेमारी व्यवसाय करणाऱ्या कोळी लोकांचा कोळीवाडा, वनोत्पादने गोळा करणाऱ्या आदिवासी लोकांचे आदिवासी पाडे, शेतकऱ्यांच्या वाड्या व वस्त्या इत्यादी. अशा प्रकारे मानवी वस्तीचा आरंभ झाला असेल. पाचवा प्रश्न आहे, वाडी व ग्रामीण वस्ती या दोन मानवी वस्तींमधील फरक स्पष्ट करा. उत्तर, तक्ता आखायचा आहे, एका बाजूने वाडी लिहायचं आहे, दुसऱ्या बाजूने ग्रामीण वस्ती लिहायचं आहे. तर वाडी यामध्ये पहिला मुद्दा आहे, वाडी या मानवी वस्तीमध्ये लोकसंख्या मर्यादित असते. ग्रामीण वस्ती ग्रामीण वस्तीमध्ये लोकसंख्या तुलनेने अधिक असते. वाडी यामध्ये दुसरा मुद्दा आहे, वाडीमध्ये सर्वसाधारणपणे एकाच प्रकारचा व्यवसाय करणारे लोक एकत्र राहतात. ग्रामीण वस्ती यामध्ये दुसरा मुद्दा, वस्तीमध्ये विविध व्यवसाय करणारे लोक एकत्र राहतात. वाडी यामध्ये तिसरा मुद्दा, वाडी ही तुलनेने विखुरलेल्या स्वरूपाची असते. ग्रामीण वस्ती यामध्ये तिसरा मुद्दा, ग्रामीण वस्ती ही तुलनेने केंद्रित स्वरूपाची असते. अशा प्रकारे आपण प्रश्न पहिला या ठिकाणी पूर्ण केला आहे. प्रश्न दुसरा आहे, पुढील विधानावरून मानवी वस्त्यांचे प्रकार ओळखून लिहा. त्यामध्ये पहिले विधान आहे, शेतात राहिल्यामुळे त्यांच्या वेळेची व पैशांची बचत होते. हे कोणत्या वस्तीमध्ये शेतात लोक राहतात हे आपल्याला अंदाज काढायचा आहे. तर उत्तर आहे विखुरलेली वस्ती. दुसरं आहे, वस्तीत सामाजिक जीवन चांगले असते. उत्तर केंद्रित वस्ती. तिसरं विधान आहे, रस्त्यांच्या दोन्ही बाजूस दुकाने असतात. उत्तर रेषाकृती, त्यालाच रेखाकृती वस्ती असं सुद्धा म्हणतात. चौथं विधान आहे, ही वस्ती समुद्रकिनाऱ्यावर किंवा डोंगराच्या पायथ्याशी आढळते. उत्तर रेषाकृती किंवा रेखाकृती वस्ती. पाचवं विधान आहे, प्रत्येक कुटुंबाची घरे एकमेकांपासून लांब असतात. उत्तर विखुरलेली वस्ती. सहावं विधान आहे, ही वस्ती संरक्षणाच्या दृष्टीने चांगली असते. उत्तर केंद्रित वस्ती. सातवं, घरे दूरदूर असल्याने आरोग्याच्या दृष्टीने चांगले असते. उत्तर विखुरलेली वस्ती. आठवा आहे, घरे एकमेकास लागून असतात. उत्तर केंद्रित वस्ती. अशा प्रकारे आपण दिलेल्या विधानांवरून मानवी वस्त्यांचे प्रकार लिहून प्रश्न दुसरा पूर्ण केला आहे.
प्रश्न तिसरा, आराखड्याचे निरीक्षण करून खालील माहितीच्या आधारे वस्त्यांचे प्रकार सांगा. खाली एक आराखडा दिला आहे. आराखड्यामध्ये सूचीसुद्धा आहेत. सूचीमध्ये नदी आहे, मुख्य रस्ता आहे, रेल्वे, समोच्च रेषा, वस्ती असं सूचीमध्ये लिहून दिलं आहे. आराखड्यामध्ये ए या ठिकाणी पॉईंट आहे, बी, सी असं आहे. तर यावरून आपल्याला विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे लिहायची आहेत. तर पहिला प्रश्न आहे, ए वस्तीमध्ये पाच ते सहा घरे असून गावात इतर सुविधा नाहीत. उत्तर म्हणजेच ही विखुरलेली वस्ती आहे. दुसरा प्रश्न आहे, आ बी वस्तीमध्ये माध्यमिक शाळा, मोठी बाजारपेठ व लहान चित्रपटगृह आहे. उत्तर ही नागरी वस्ती किंवा केंद्रित वस्ती आहे. तिसरा प्रश्न, ई सी वस्तीमध्ये घरे, शेती, अनेक दुकाने व छोटे उद्योगधंदे आहेत. उत्तर हे ग्रामीण वस्ती किंवा यालाच आपण रेखाकृती किंवा रेषाकृती वस्ती असं सुद्धा म्हणू शकतो. चौथा प्रश्न आहे, ई डी वस्ती हे नैसर्गिक बंदर आहे, तसेच तेथे अनेक उद्योगधंदे वसलेले आहेत. उत्तर हे केंद्रित वस्ती असते. आणि त्यानंतर त्यानंतरचा प्रश्न आहे, सी ही रेखाकृती वस्ती आहे, ती येथे विकसित होण्याची दोन कारणे सांगा. उत्तर, सी हे ठिकाण पर्वतीय प्रदेशाच्या पायथ्याशी म्हणजेच कमी उंचीवर आहे. सी या ठिकाणालगत मुख्य रस्ता आहे, म्हणून सी ही वस्ती येथे विकसित झाली असावी. त्यानंतर आहे I C T उपक्रम. यावर आधारित प्रश्न आहे, आंतरजालावरील गुगल मॅपवरून तुमच्या गाव, शहर, परिसराचा फोटो मिळवा, त्यावरून तुमच्या वस्तीची माहिती, प्रकार व वैशिष्ट्ये लिहा. उत्तर, तर आपला हा उपक्रम आहे. उपक्रम आपण प्रस्तावनेपासून सुरुवात करतो. तर प्रस्तावना, आजच्या आधुनिक युगात गुगल मॅपच्या साह्याने कोणत्याही ठिकाणाची भौगोलिक रचना, वस्तीचा प्रकार, रस्ते, सार्वजनिक सुविधा यांची माहिती पाहणे सोपे झाले आहे. गुगल मॅपवरून माझा गाव, शहराच्या वस्ती नकाशाचे निरीक्षण करून खालील माहिती नोंदवली आहे. तर ती माहिती आपण मुद्देसूद बघणार आहोत. तर वस्तीचा प्रकार बघा, आता मी माझ्या पद्धतीने उत्तर लिहिते, तुम्ही आंतरजालावरून म्हणजे इंटरनेटवरून तुम्ही तुमच्या वस्तीची माहिती काढून सुद्धा लिहू शकतो. तर वस्तीचा प्रकार आहे, माझ्या गावातील वस्ती प्रामुख्याने घनदाट, मध्यम, विरळ, हव्या पर्यायानुसार बदलावे. आता माझी कशी आहे तर मध्यम स्वरूपाची आहे.
घरे गच्चीदार, कौलारू, मिश्र स्वरूपाची आढळून येतात. आता माझी गच्चीच्या स्वरूपाची आहे, तर तुमच्या इकडे कौलारू असतील तर कौलारू लिहा किंवा मिश्र असतील, जे काहींना गच्ची असेल, काहीला कौल कौलारू असतील, काही स्लॅब असेल, आजकाल आता नवीन स्लॅब आले आहेत, तर जसे असेल तसं लिहायचं आहे. त्यानंतर वस्ती रस्त्यांच्या कडेला लांब लांब पसरलेली दिसते. लिनी प्रकार केंद्राभोवती गोलाकार, वर्तुळाकार, चौफेर विस्तारलेली, अनियमित, तुमच्या परिसरानुसार बदलावे. तर यापैकी कशी आहे तुमच्या बाजूला, वर्तुळाकार आहे की अनियमित आहे का लिनी प्रकार आहे ते लिहायचं आहे. दुसरं आहे भौगोलिक वैशिष्ट्ये. आसपास शेतीक्षेत्र, नदी, उंचवटा, डोंगर, सखल प्रदेश दिसून येतो. गावाच्या जवळ मुख्य रस्ता, राज्यमार्ग, नदी, तलाव असल्याचे नकाशावर दिसते. परिसर हिरवागार असून झाडी, झुडपे, शेतजमीन अधिक प्रमाणात आहे. सुविधा व इमारती. गुगल मॅपवर शाळा, ग्रामपंचायत, अंगणवाडी, मंदिर, दवाखाना, बाजार अशा सार्वजनिक सुविधा स्पष्ट दिसतात. मुख्य ठिकाणी बसस्टँड, मार्केट, पोलीस पाटील कार्यालय आहे. रस्ते डांबरी, मुरूम, सिमेंट प्रकारचे दिसतात. म्हणजे तर वेगवेगळ्या प्रकारचे रस्ते आहे. काही भागात डांबरी आहे, काही भागात मुरूम टाकलेला आहे, तर अलीकडे काही भागात सिमेंटचे सुद्धा रस्ते झालेले आहेत. वाहतूक किंवा वाहतूक व संवाद व्यवस्था. गावातून बस मार्ग, ऑटो सेवा उपलब्ध आहे. मुख्य रस्ता गावाच्या मध्यभागातून जात असल्यामुळे वाहतूक सोयीस्कर आहे. मोबाईल नेटवर्क व इंटरनेट सुविधा बहुतेक ठिकाणी उपलब्ध आहेत. त्यानंतर पाचवा मुद्दा आहे लोकसंख्या व जीवनशैली. सर्वसाधारण माहिती लिहायची आहे. लोकसंख्या मध्यम असून कुटुंबाचे एकत्र, संयुक्त, स्वतंत्र स्वरूप जास्त दिसून येते. आता आमच्या गावामध्ये एकत्र स्वरूप जास्त आहे. तुमच्या गावामध्ये संयुक्त असेल तर संयुक्त लिहा, स्वतंत्र असेल तर स्वतंत्र लिहा. शेती, व्यापार, नोकरदार वर्ग असे विविध व्यवसाय करणारी लोकसंख्या आहे. उत्सव, सण, सांस्कृतिक कार्यक्रम यामुळे गाव सामाजिकदृष्ट्या सक्रिय आहे. समारोप. गुगल मॅपच्या निरीक्षणातून माझ्या वस्तीची रचना, भौगोलिक स्थिती, सुविधा आणि विकास स्थिती याबाबत स्पष्ट कल्पना मिळाली. वास्तव दर्शनामुळे माहिती अधिक समजण्यास सोपी झाली. निष्कर्ष. गुगल मॅप हे भौगोलिक अध्ययन, प्रकल्प नियोजन आणि वस्ती नकाशाचे विश्लेषण करण्यासाठी अत्यंत उपयुक्त साधन आहे. या साधनामुळे आपला परिसर ओळखणे, बदल पाहणे आणि भविष्यातील विकासाचा अंदाज घेणे सोपे होते. अशा प्रकारे आपण उपक्रमामध्ये दिलेल्या प्रश्नाचे उत्तर लिहिलं आहे.
तर आता वेळ आहे आजच्या गृहपाठाची. तर आजचा गृहपाठातील प्रश्न आहे, सगळ्या विद्यार्थ्यांनी आठवणीने कमेंट करून टाकायची आहे की तुम्ही कोणत्या प्रकारच्या वस्तीमध्ये राहता. विखुरलेली वस्तीमध्ये राहता किंवा नागरी वस्तीमध्ये राहता किंवा ग्रामीण वस्तीमध्ये राहता किंवा कशा प्रकारच्या वस्तीमध्ये राहता ते एका वाक्यात सर्वांनी आठवणीने उत्तर टाकायचं आहे. अशा प्रकारे आपण वर्ग सातवी विषय भूगोल प्रकरण दहावे मानवी वस्ती या प्रकरणाचा संपूर्ण स्वाध्याय उपक्रम गृहपाठ अभ्यासला आहे. अशाच प्रकारचे विविध वर्गाचे विविध विषयाचे स्वाध्यायासंबंधित परीक्षेसंबंधित व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही बनवलेले सर्वच व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉन बटनवर क्लिक करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. काही समस्या असेल, काही अडचण असेल तर कमेंट करा. शक्य असेल तर मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजेच तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.